नमस्कार, श्रीदत्त कॅपिटलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला रेड ड्रॉ क्रमांक आहे दुसरा. आजची तारीख आहे दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर आता आपण ड्रॉला सुरुवात करूया. विनर कॉईन आपण साईडला काढले आहे पस्तीस. सॉय साईड कॉईन आहेत सिक्स्टी फोर नंबर. तर आता आपण ड्रॉला सुरुवात करूया. तुम्ही हंडी बघू शकता, ही संपूर्णपणे मोकळी आहे. तर आता आपण कॉईन टाकायला सुरुवात करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ.
एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर. आता आपले सर्व कॉईन्स हे हंडीमध्ये टाकून झाले आहेत. तर आता सर येतील कॉईन काढायला.
काढून घे सगळं वर खाली कर कर पूर्ण वर खाली. त्याच्यातनं एकच काढायचा, दोन काढले तर तुझ्याकडनं पैसे घेईन मी.
एकच कॉईन काढा. हे घे, एकच कॉईन काढायचं.
एकच काढायचं. हां,
हां, काढ, मला दे.
थर्टी टू कोण आहे?
बत्तीस नंबर Sheetal Sheetal Khandare यांचा कॉईन लागला आहे.
Thirty two.
यांना खूप खूप अभिनंदन, धन्यवाद.